नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या अपडेटसाठी तुम्ही आला आहात तर थांबा, कारण आजचा आठवडा फक्त इंटरेस्टिंग नाही आहे तर मालिकेचा गेमच बदलणार आहे. तुमच्या आवडत्या कलाकारांच्या आयुष्यात असा काही ट्विस्ट येणार आहे की तुम्हीही म्हणाल, बापरे हे काय झालं. सगळ्यात आधी त्या गाण्याचा खरा आवाज, ती आपली सावली, तिला आता तिची ओळख लपवता येणार नाही, कारण जगन्नाथजींनी ठरवलंय ते स्वतःच येणार आहेत आणि सगळ्यांसमोर हे सत्य आणणार आहेत. तिलोत्तमा, सोहम, सारंग सगळ्यांसमोर सावलीचा आणि तिच्या आवाजाचा पर्दाफाश होणार आहे. तुम्हीच विचार करा, सारंग ज्याच्या प्रेमात पडलाय तो आवाज सावलीचा आहे हे त्याला कळाल्यावर तो काय करेल? तो तिच्यावर अजूनच प्रेम करेल की तिला सोडून जाईल? ऐश्वर्या आणि ताराचं काय होणार? त्यांच्या कटकारस्थानांचा शेवट होणार का की त्या अजून नवा प्लॅन बनवतील? मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की तारा आणि ऐश्वर्याने किती कारस्थानं केली. गणपती विसर्जनाच्या वेळेस त्यांनी सगळ्यांना गुंगीचं औषध दिलं, पण सावलीने ते ओळखलं, तिनं ते पाणी पिलं नाही. गौरी पूजनाचा मान सावलीला मिळाला, गणपती विसर्जनाचा मानही सावलीलाच मिळाला. आता या गाण्याचा मान कोण घेणार? ताराला आता जगन्नाथजींचा फोन आला आहे आणि त्यांनी तिला स्पष्ट सांगितलंय की आता खोटं बोलणं थांबव, नाहीतर मी सगळ्यांसमोर सत्य आणणार. तारा आता सावलीकडे मदत मागते आहे, पण सावली स्वतःच मोठ्या संकटात सापडली आहे. तिला जगन्नाथजींना रोखायचं आहे. मग ताराचं खरं काय होणार? तिला सोहम सोडून देणार का? तिला घराबाहेर काढलं जाईल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जगन्नाथजींनी जो डाव टाकलाय त्यातून सावली कशी बाहेर येणार? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मालिकेच्या पुढील भागामध्ये मिळतील. त्यामुळे एपिसोड नक्की बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जगन्नाथचा मोठा डाव आणि सावलीचं सत्य. जगन्नाथ सावलीकडे येण्याची तयारी करतो, पण त्याच्या मनात एक मोठा डाव असतो. त्याला सावलीचे सत्य सगळ्यांसमोर आणायचे असते, विशेषतः तिलोत्तमा आणि सारंगसमोर. त्याला वाटते की हे खोटेपणा जास्त काळ लपवणे योग्य नाही. तो फोनवर सावलीला म्हणतो, सावली, हे नाटक आता पुरे झालं, तू स्वतःहून सगळ्यांना खरं सांग, नाहीतर मला ते सांगावं लागेल. सावली घाबरते, म्हणते, प्लीज बाबा आता नको, आता योग्य वेळ नाही आहे, प्लीज जगन्नाथजी, अजून वेळ आलेली नाही आहे, वेळ आल्यावर तुम्ही सगळं काही सगळ्यांना सांगून टाका. विनवणी करत असते सावली जगन्नाथजींना, पण जगन्नाथजी काही ऐकायला तयार नसतात. जगन्नाथजी म्हणतात, तुझी योग्य वेळ कधी येणार आहे? योग्य वेळ ही मलाच आणावी लागणार आहे. जगन्नाथ घरी येतो तेव्हा तो तिलोत्तमाला सांगतो, तिलोत्तमा, मला तुम्हाला एक महत्त्वाचं सत्य सांगायचं आहे. त्याचवेळी ताराला गाणं गायला म्हणणारे, आग्रह करणारे क्लायंट्स आणि इतर लोकही तिथे येतात. ते सगळे ताराला गाण्यासाठी विनंती करतात. तारा घाबरून म्हणते, मी नाही गाऊ शकत. तेव्हा जगन्नाथ म्हणतो, थांबा, तारा गाणं गाणार नाही, पण तुम्हाला एक गाणं नक्की ऐकायला मिळेल. तुम्हाला जर ताराचं गाणं आवडलं तर सावलीचं गाणंही नक्कीच आवडेल. तिलोत्तमा आणि सारंग गोंधळतात. जगन्नाथ सावलीकडे पाहतो आणि सावलीला खुणावतो. सावलीच्या डोळ्यातून अश्रू येतात. जगन्नाथ सगळ्यांसमोर एक स्पीकर लावतो आणि त्यावर एक गाणं वाजवतो. सगळ्यांना वाटते की हे ताराचे गाणं आहे, पण ते सावलीने गायलेलं असतं. गाणं संपल्यावर जगन्नाथ म्हणतो, हे गाणं ताराने नाही तर सावलीने गायलेलं आहे. सावलीचा आवाज खूप गोड आहे. हे ऐकून तारा, ऐश्वर्या, सोहम आणि तिलोत्तमाला मोठा धक्का बसतो. सारंगला विश्वास बसत नाही. तो सावलीला विचारतो, सावली हे खरं आहे का? तू इतकं मोठं सत्य का लपवलं? सावली रडू लागते आणि तिला काही सुचतच नाही. सोहम, तिलोत्तमा आणि सारंगचा निर्णय सोहमला मोठा राग येतो. त्याला वाटते की ताराने त्याचा वापर केला. तो ताराकडे जाऊन विचारतो, तू माझ्याशी खोटं का बोललीस? तू माझ्या प्रेमाचा फायदा का घेतलास? तारा काहीच बोलू शकत नाही. ऐश्वर्या तिला वाचवण्याचा प्रयत्न करते, पण सगळे त्यांच्यावर ओरडतात. तिलोत्तमाचा पारा चढतो. ती ताराला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेते, पण जगन्नाथ तिला थांबवतो. जगन्नाथ म्हणतो, तिलोत्तमा, ताराने खोटं बोलणं चुकीचं आहे, पण सावलीनेही काही गोष्टी लपवल्या आहेत. आता निर्णय तुमचा आहे, सुना तुमच्या आहेत, त्यामुळे तुम्ही काय करायचे काय नाही ते तुम्ही ठरवा. मी फक्त सत्य सगळ्यांसमोर आणण्याचा यासाठी प्रयत्न केला की माझ्या सावलीला फारच त्रास होत होता आणि सावली हे कधीही सत्य सगळ्यांसमोर आणू शकली नसती. तिला तारा आणि ताराची मॉम म्हणजे भैरवी वजे हिने वचनात अडकवले होते. तिने तिला धमकी दिली होती की तू जर माझ्या ताराचं सत्य सगळ्यांसमोर आणलंस तर मी तुला कधी सोडणार नाही. तू माझ्या जीवावर मोठी झालीस, तुझ्या आईवडिलांना देखील मी कधी सोडणार नाही. आणि तिच्याकडून वचन घेतलं होतं की हे सत्य तू कधीही कोणाला सांगणार नाही. त्यामुळे सावली या बंधनात अडकल्यामुळे सावली खोटं बोलत होती असं जगन्नाथ सगळं सगळ्यांना सांगतो. त्याचा खूप त्रास होत होता. तिला खूप सत्य सांगावंसं वाटत होतं सारंगला, पण ती काही सांगत नव्हती. मग मीच एक दिवस विचार केला की सावली बाळाचं सत्य मीच तुमच्यासमोर आणेल आणि त्यांचं सगळं काही व्यवस्थित होईल. सारंग गोंधळात पडतो. एका बाजूला सावलीने त्याच्याशी खोटं बोललेलं असतं, दुसऱ्या बाजूला त्याला तिच्या गाण्यावर प्रेम झालेलं असतं. त्याला आठवते की तिला जेव्हा जेव्हा गाणं गायला सांगितले तेव्हा तेव्हा ती लाजायची. त्याला वाटतं की तिने केवळ कुटुंबाचे आणि बहिणीचे रक्षण करण्यासाठी हे खोटे बोलले. तेव्हा तो सावलीला विचारतो, सावली तुला हे सत्य का लपवावे लागले? सावली रडत रडत त्याला सांगते, मी केवळ तारासाठी हे केले. ती खूप मोठ्या संकटात होती आणि तिला मदत करण्याची गरज होती. सारंगला सावलीची दया येते आणि तो तिला माफ करतो.
यावर तारा आणि ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो. त्यांना वाटले होते की सारंग सावलीला सोडून देईल किंवा तिच्यावर रागवेल, चिडेल, पण तसं झाले नाही. आता त्यांच्या मनात नवीन कारस्थान सुरू होते. ते दोघे मिळून सावलीला घरातून बाहेर काढण्याचा नवीन प्लॅन करतात. मात्र सारंग सावलीच्या बाजूने उभा राहतो. तो तिलोत्तमाला सांगतो, आई, सावलीने जे केलं ते तिच्या बहिणीसाठी केलं, ती खूप चांगली मुलगी आहे, आपण तिला माफ केले पाहिजे. हे सगळे पाहून तिलोत्तमा विचार करते की तिला काय करायचे आहे. ती ताराला घराबाहेर काढेल का, ती सावलीला माफ करेल का आणि सारंगचे तिच्याबद्दलचे प्रेम आणखी वाढेल का, हे सगळे पाहणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.